महाराजांची महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकत चिरडून. कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीतच, त्याचं घोड दोड पायदळ, फौज फाटले बक्कळ, अंग दहा हत्तीचं बळ, पाहणाऱ्या कापेचं चळ. वाटेत भेटेल त्याला चिडी ठेचीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळ ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राज्याची सेना मुठभर, खानाला कसं थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमांना कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कवा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. अन त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, काय करील कल्पना युक्तीची, हाजी जी जी, काय करील कल्पना युक्तीची, हाजी जी जी जी. खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारीला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियानात खान डावलत डुलत आला, खान डावलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिरर जी जी, जिरहा जिरर जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगार केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा मार फुक्का गेला, खान येडबडला. इतक्यात महाराजांनी पोटा मंदी बिचवा धोकला, पोटा मंदी बिचवा धोकला. वाघनखाचा वारा केला, वाघनखाचा वारा गेला, तडा गेला खानाचा कोथळा. बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी. जाता जाता एवढे सांगते, प्रतिपच्छद्रे लेखे वर्धा विष्णू वंदिता शहासुर शिवसैशा मुद्रा भद्राय राजते. धन्यवाद.